काही पुढील भागामध्ये असं दाखवण्यात येणार आहे हे आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की मुक्ता ही डॉक्टरांकडे जात असते. तर मुक्ता ही सागरला म्हणत असते, तुम्ही येणार का माझ्यासोबत? तर सागर हा मुक्ताला म्हणत असतो, मी नाही येणार, तूच जा, मला एका पार्टीला जायचं, असं म्हणून सागर तिथून निघून जातो. तर इकडे मिहीर म्हणत असतो, दादूस का नाही गेला? मिहीर हा सांग सागरला म्हणत असतो, दादूस तू का नाही गेला वहिनीसोबत, डॉक्टरांकडे जायला हवं होतं, असं मिहीर सांगत असतो. तर मिहीरला सागर म्हणतो की अरे तुलाही माहिती आहे ती प्रेग्नेंट टेस्ट करण्यासाठी गेली आणि तुलाही माहिती आहे ते पॉसिबल नाही आहे म्हणून, असं म्हणतच सागर तो विषय टाळतो. तर इकडे मुक्ता तर इकडे मुक्ता डॉक्टरांकडे आलेली असते. सर्व काही टेस्ट केलेले असतात. तर डॉक्टर म्हणत असतात, इम्पॉसिबल, मलाही कळत नाही हे कसं झालं, पण तू प्रेग्नेंट आहेस. हे ऐकून मुक्ताला मात्र मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मुक्ता दोन मिनिटांसाठी गप्प उभी राहते. मुक्ता ही डॉक्टरांना परत परत विचारत असते, डॉक्टर खरंच कन्फर्म आहे का? तर डॉक्टर हे हो म्हणत असतात. तर मुक्ताही खूपच खुश होते आणि रिपोर्ट घेऊन घरी येते. तर रिपोर्ट घेऊन घरी आल्याच्यानंतर मुक्ताला कळत नाही घरच्यांना काय सांगावं ते. तर मुक्ता खूपच खुश असते. तर घरात गेल्याच्यानंतर घरातील इंद्राला सांगत असते. इंद्राला ही बातमी ऐकून तर खूपच मोठा धक्का बसतो आणि इंद्रा ही खूपच खुश होते. तर सागर तर इंद्रा ही सागरला फोन करून सांगते. तर सागर हा घरी येतानाच माधवीकडे जातो, म्हणजेच मुक्ताच्या आईकडे जातो आणि मुक्ताच्या आईला सर्व काही सांगतो. तर मुक्ताची आई मात्र खूपच खुश होते आणि मुक्ताची आई आणि मुक्ताच्या सर्व काही आवडीनिवडी मुक्ता मुक्ताच्या आईला म्हणजेच माधवीला विचारून घेतो आणि मुक्तासाठी मुक्ताच्या आवडीचं जेवण बनवत असतो. तर ती तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता ते बघून मात्र खूपच खुश होते आणि सागरकडे प्रेमाने बघत असते. तर इकडे माधवी आणि इंद्रा ह्या दोघीजणीही खूपच खुश असतात. तर इंद्रा ही माधवीची माफी मागत असते. इंद्रा ही मुक्ताला आणि माधवीला खूपच बोललेली असते मुक्ताला जेव्हा बाळ होत नाही त्याविषयी. तर मुक्ता इंद्रा ही माधवीची माफी मागत असते आणि खूप दोघीजणीही खूपच आनंदात असतात. तर तर सागर विचारत असतो, खरंच तुम्ही प्रेग्नेंट आहात का? तर सागर सागर म्हणत असतो, तुम्ही हे घरच्यांना असं का सांगितलं, खरंच तुम्ही प्रेग्नेंट आहात का? तर मुक्ताही म्हणत असते, हो कन्फर्म मी प्रेग्नेंट आहे, असं सांगत असते. मुक्ता ही तीन आय तीन मुलांची आई बनणार असते. तर आदित्यची कस्टडीसुद्धा मुक्ताकडेच आलेली असते. हे बघून मात्र शाव सावनीचा खूपच जळफळाट होतो. तर पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.